अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची सेवा पाहणार आहोत. तर भक्त हो, खूप जणांचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि आता दत्त जयंती आलेली आहे पंधरा डिसेंबरला. तर दत्त जयंतीचे जे आपले आधीचे व्हिडिओ होते मागच्या वर्षीचे, तर त्या व्हिडिओंना जास्तीत जास्त कमेंट्स येऊ लागलेले आहेत की ताई आमची अशी अडचण आहे, आम्हाला सेवा सांगा, दत्त जयंतीनिमित्त आम्हाला जास्तीत जास्त सेवा सांगा. तर बघा, ज्यांनी मनापासून सेवा केलेल्या आहेत त्या सगळ्यांना अनुभव आलेले आहेत. काही ताई मनापासून सेवा करतात पण अनुभव येत नाही. आणि असं नाही की अनुभव येणारच नाही, येईल, पण कधी कधी काय असतं, आपले काही भोग असतात, काही आपल्या अडचणी असतात, म्हणजेच पितृदोष असेल, जर त्याची सेवा होत नसेल तर मग तुम्ही जरी दत्त महाराजांच्या सेवा केल्या तरी तुम्हाला लवकर अनुभव येणार नाही. त्यामुळे आपल्याला पितृदोषासाठी सुद्धा काही उपाय सेवा कराव्या लागतात. म्हणजे आपल्याला जे काही आपण स्वामींची दत्त महाराजांची सेवा करतो त्या सेवेचं फळ मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, तुमचं स्वतःचं घर होण्याचं स्वप्न असेल, नोकरी लागण्याचं असेल किंवा संततीविषयक अडचण असेल, म्हणजे मूलबाळ होत नाही किंवा काही घरांमध्ये मुली आहेत, मुलगा हवा आहे, अशा काही अडचणी असतील, नोकरीविषयक असेल, व्यवसायाविषयी असेल किंवा तुम्हाला कोणी त्रास देत आहे, तुमच्या काही जमिनीवर कोण इतरांनी हक्क दाखवला आहे, असे जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर त्यावरती आपण ही सेवा पाहणार आहोत. ही सेवा सर्वात प्रभावी आहे. ही सेवा जो भक्त म म्हणजे मनोभावे करेल, पूर्ण विश्वास ठेवून, त्याला शंभर टक्के अनुभव येतो. ही सेवा अगदी माझ्या सगळ्या ताईंनी कंटिन्यू करावी. पण आता दत्त जयंती विशेष ही सेवा आपल्याला अकरा दिवसांची करायची आहे. आता ज्यांना शक्य असेल त्यांनी आज उद्यापासून एकवीस दिवसांची केली तरीसुद्धा चालेल. पण मी अकरा दिवसांची का सांगत आहे, कारण काही ताईंना मासिक धर्म वगैरे आला तर आपल्याला ते पाच दिवस सोडून द्यायचे आहेत आणि नंतर ही सेवा करायची आहे. त्यामुळे ज्यांचे आत्ता मासिक धर्म असेल त्यांनी आत्ता मासिक धर्म होऊन गेल्यानंतर सेवेला सुरुवात करा. म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मार्गी लावणारी सर्वात प्रभावी ही दत्त महाराजांची सेवा आहे. या सेवेचा अनुभव मी तुम्हाला नेहमी सांगत असते. म्हणजेच मला मुलगा होण्यासाठी ही सेवा मला गाणगापूरच्या महाराजांनी सांगितली होती. ही सेवा मी कंटिन्यू मनापासून अगदी प्रेग्नेंट राहिल्यापासून नऊ महिन्यापर्यंत केली आणि माझी इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर ही सेवा माझ्या नित्यसेवेमध्ये दररोज आहे. मी कधीच ही सेवा विसरत नाही. एखाद दोन दिवस आपण इकडे तिकडे गेलो, सेवा नाही झाली तर काही हरकत नाही, पण ही सेवा संकल्पयुक्त केल्याने खरंच तुम्हाला लवकर अनुभव येईल. तर आता तुम्हाला करायचंय काय, तीन अगरबत्ती घ्यायची, आपली नियमित देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची. शक्यतो अंघोळ झाल्याबरोबर ज्या घरामध्ये देवपूजा करण्यासाठी तुम्हाला सासू असेल किंवा तुमच्या घरातील पुरुष मंडळी देवपूजा करत असतील तर तुम्ही अंघोळ झाल्याबरोबर ही सेवा करू शकता. त्याचबरोबर मध्यंतरी म्हणजे दुपारच्या वेळेत ही सेवा करू नका. एकतर सकाळी करा अकरा वाजेपर्यंत, नाहीतर दुपारी तीनच्या नंतर किंवा चारच्या नंतर करू शकता. तर तीन अगरबत्ती घ्यायची आहेत आणि तिन्ही अगरबत्ती आपल्याला दिव्यावरती पेटवून घ्यायच्या आहेत. तर आज गुरुवार आहे आणि तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. पूजा वगैरे झालेली आहे. माझी दर गुरुवारी दत्तबावनीची सेवा असते. आता ती सेवा सुरुवात करणार आहे, पण आधी हा माहितीचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर बघा, तीन अगरबत्ती अशा पद्धतीने पेटून घेतली आणि हा जो पेट म्हणजे पेटलेली आहे अशाच आपल्या अगरबत्तीवर इच्छा सांगायची आहे. तर बघा, अग्नीच्या साक्षीने, याला काय म्हणतात, अग्नीच्या साक्षीने ही आपल्याला सेवा करायची. तर अगरबत्ती छान पेटवून घ्यायच्या. या अगरबत्तींवर पटकन तुम्ही तुमची इच्छा सांगायची. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करावा सर्वांना माहीत आहे. तर तीनही अगरबत्ती अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आणि जे काही अगरबत्तीचा अंगारा आहे तो जिथे पडणार तिथे तुम्ही एक प्लेट वगैरे ठेवा किंवा बघा मी इथे अशा पद्धतीने छोटंसं एक प्लाय ठेवलेलं आहे आणि यावरतीच रांगोळी असते, तिथेच साईडलाही अगरबत्तीची रक्षा पडते. तर मग ती रक्षा, तो अंगारा आपल्याला ही सेवा झाल्यानंतर वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने आता मी इथे तीन अगरबत्ती लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासभर किंवा एक लोटाभर पाणी लागणार आहे. तर असं शुद्ध पाणी घ्यायचं आहे या सेवेसाठी. आता मी इथे देवांना ठेवलेलं तेच दाखवते, पण आपल्याला सेवा करताना सेपरेट ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि शक्यतो जे काही आपण अगरबत्ती लावतो त्या एका अगरबत्तीची रक्षा त्यामध्ये थोडीशी पडेल अशी तुम्ही तो ग्लास ठेवू शकता. किंवा मग बऱ्याच जणांना काही ॲलर्जी वगैरे होते तर मग नाही टाकलं तरी चालेल. अगदी सेवा झाल्यानंतर चिमूटभर त्यामध्ये अंगारा टाकला तरी चालेल. तर आता सेवा काय करायची ते सांगते आणि मग तुम्हाला त्याचे काही नियम आहेत ते सांगते. तर सर्वप्रथम संकल्पयुक्त ही सेवा अकरा दिवसांची करायची आहे, म्हणजे पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती. तर ज्यांची अडचण आत्ता होऊन जाणार आहे त्या ताईंनी तर पाच तारखेला बघा, पाच डिसेंबरला आहे गुरुवार, या दिवशी संकल्पयुक्त या सेवेला सुरुवात करायची आहे. तर पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत अकरा दिवसाची ही सेवा होते आणि मग तुम्ही सोळाव्या दिवशी सॉरी सोळा डिसेंबरला म्हणजे त्या दिवशी बारावा दिवस असेल तर त्या दिवशी सांगता म्हणून काहीतरी गोडधोड नैवेद्य दाखवू शकता. नाही दाखवला, साखर ठेवली किंवा शिऱ्याचा प्रसाद ठेवला तरी चालेल. फक्त ही सेवा मनापासून करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबर अकरा दिवसांची ही सेवा आहे. पण यामध्ये जर तुम्हाला मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही आधीच ते पाच दिवस सोडून आधीच तुम्ही सेवेला सुरुवात केली, अगदी एक डिसेंबरपासून किंवा मग अठ्ठावीस एकोणतीस किंवा मग तुम्ही आज आहे एकवीस नोव्हेंबर, तर तुम्ही अगदी उद्या बावीस तारखेपासून किंवा चोवीस पंचवीस किंवा बघा अठ्ठावीस नोव्हेंबरला सुद्धा आहे गुरुवार, या दिवशी सुद्धा सुरू करू शकता. आणि अकरा दिवसांची ही सेवा तुम्ही मनोभावे करून पहा. ज्यांना शक्य होईल त्यांनी एकवीस दिवसाची करू शकता. पण या सेवेचा माझा खूप मोठा अनुभव आहे, तो मी तुम्हाला आधीच सांगितलेला आहे. आता सेवा आहे श्री गुरुदत्त महाराजांची प्रभावी दत्तस्तुती. तर बघा काय करायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. म्हणजे इथे बघा मी असं छोटा लोटा भरून पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे. आपण आधीच अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आहे, आपली इच्छा सांगितलेली आहे, संकल्प करायचा आहे आणि महाराजांना सांगायचं आहे मी अकरा दिवसांची ही सेवा करते, माझी अशी अडचण आहे, माझी ही इच्छा आहे, ती पूर्ण करा आणि ही सेवासुद्धा महाराज तुम्ही करून घ्या. सेवा करण्याची बुद्धी मला तुम्ही देत आहात, तसेच ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. आणि सग सर्वप्रथम दत्त महाराजांची प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नंतर ध्यान मंत्र घ्यायचा. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनदृश्यं तत्समस्यादिलक्ष्यम. हे ध्यान मंत्र आहे. त्यानंतर दत्त महाराजांचं ध्यान, तो सुद्धा मंत्र वेगळा आहे. श्रुत्वा कमंडलू करे दरडंक मालिकं कौपीनमौजी भुजशास्त्रमुख्य त्रिकेशवं नित्य हि वास अवदुंबर छाई श्रीहरे दत्तात्रेया शरणमा भव पारकारकम. हे सगळं झाल्यानंतर दत्तस्तुती आपल्याला वाचन करायची आहे. आणि ज्यांच्याकडे ही दत्तस्तुती नसेल त्यांना मी व्हिडिओची लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. तो व्हिडिओ तुम्ही जरी ऐकला, ऐकून तुम्ही ती लिहून घेतली तरीसुद्धा चालेल, मी लिहून दिलेली आहे. खूप सुंदर तो व्हिडिओ आहे. तर बघा दत्तस्तुती अशी आहे, गुगलवर तुम्हाला ही मिळून जाईल. यतिरूप दत्तात्रया दंडधारी पदी पादुका शोभती सौख्यकारी दया सिंधुजांची पदे दुःखहारी तुम्हा वीन दत्ता मला कोण तारी पदे पुष्करा लाजविती जयांची मुख्याच्या प्रभे चंद्र मोहुनी याची घडोवास येथे सदा निर्विकारी तुम्हा वीन दत्ता मला कोण तारी. खूप सुंदर ही दत्तस्तुती आहे. या दत्तस्तुतीच्या प्रत्येक चरणामध्ये आपण महाराजांना प्रार्थना करतोय की तुम्हा वीन दत्ता मला कोण तारी, म्हणजे दत्त महाराज तुमच्याशिवाय मला तारणारे या जगात कोणीच नाहीये, म्हणून माझा योगक्षेम सर्व काही अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री गुरुदत्त स्वामी महाराज तुमच्याच हातात आहे असा याचा अर्थ होतो. ही दत्तस्तुती जेव्हा आपण महाराजांसमोर वाचतो गातो तर महाराज खरंच ती खूप छान अशी ऐकतात आणि आपली जी इच्छा आहे ती महाराजांपर्यंत पोहोच होते. त्यामुळे दत्त जयंती निमित्त माझ्या सगळ्या ताईंनी अकरा दिवसांची ही दत्तस्तुतीची सेवा नक्की करा. बघा, आज सेवा केली उद्याच नोकरी लागणार असं अजिबात नाही, किंवा तुम्ही घरासाठी सेवा करताय, आज सेवा केली एक महिन्यात तुमचं घर तयार होईल अजिबात नाही, पण हळूहळू अनुभव येईल. सेवा केली, संततीची अडचण असेल ती तुमची नक्की सुटणार. फक्त विश्वास ठेवून सेवा उपाय करत जा, जसं मी सुद्धा अनुभव घेते. आणि कसं असतं, काही गोष्टी आयुष्यामध्ये आपले भोग असतात, ते सुद्धा भोगून आपल्याला देवच ताकद देत असतो, आपले स्वामीच आपल्याला त्यामधून बाहेर काढत असतात. म्हणून ही सेवा करायची. आता सेवा झाल्यानंतर जे काही पाणी आहे तर हे पाणी आपल्याला ही सेवा करताना आपण समोर ठेवलं होतं, म्हणून यामध्ये सुद्धा जी काही शक्ती असते ती पूर्ण शक्ती यामध्ये आकृष्ट होत असते. त्यामुळे हे पाणी आपल्याला नंतर तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. हे तीर्थ तयार होतं. तुम्ही तुमच्या मुलांना, मिस्टरांना आणि तुम्ही स्वतः घ्या. संतती प्राप्तीसाठी करत असाल तर पती पत्नी दोघांनी घ्या. त्याचबरोबर जे काही आपण तीन अगरबत्ती लावलेली आहे तर बघा, ह्या अगरबत्तीचा अंगारा जो आहे ना तो सुद्धा आपल्याला थोडासा आपल्या कपाळाला लावायचा आहे. त्याचबरोबर हा सगळा अंगारा एकत्रित करायचा आहे. घराच्या सगळ्या आपल्या कोपऱ्यांना तो तुम्हाला फुंकर मारायची आहे आणि हाच अंगारा तुम्हाला नंतर दररोज लावत जायचा आहे. त्यामुळे अकरा दिवस तीन अगरबत्ती लावल्यानंतर जी तुमचा र म्हणजे रक्षा किंवा अंगारा जो आहे तो सगळा गोळा करून एका डब्बीत ठेवा आणि हा अंगारा तुम्ही नंतर कायम दररोज लावत चला. म्हणजे आपल्यावरचे जे काही वाईट नजर असेल किंवा जे काही वाईट दोष लागलेले आहेत तर ते सगळे हळूहळू नष्ट होतात आणि आपली सेवा फळास येते. आता दत्तस्तुती सेवा झाल्यानंतर आपण अंगारा वगैरे लावून घेतला, हे सगळं झाल्यानंतर तीन अगरबत्ती आपल्या चालूच आहेत. तर सर्वात प्रभावी दत्त महाराजांचा मंत्र श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायचा आहे. दत्तस्तुती वाचून झाली की लगेचच करायचा. नंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे. ही सेवा करत असताना स्वतःचं आसन अकरा दिवसांसाठी सेपरेट वापरा. या अकरा दिवसात तुम्ही स्वामी चरित्र सारामृत प पारायण करत आहात किंवा इतर आता यापुढे सुद्धा काही सेवा सांगणार आहे, त्या सेवा जरी तुम्हाला शक्य झाल्या तुम्ही करत आहात तर मग एक तुमचं सेपरेट या सगळ्या सेवेंचं स्वतःचं आसन असावं. असं नाही की या सेवेला वेगळं त्या सेवेला वेगळं, फक्त तुमचं स्वतःचं असावं. तुमच्या घरातील व्यक्तींना ते देऊ नका किंवा त्यांचं वापरलेलं तुम्ही घेऊ नका. आणि त्याचबरोबर नियम असे आहेत की तुम्हाला परान्न खाता येणार नाही. त्याचबरोबर या सेवेला ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करण्याची सुद्धा काही गरज नाही आहे.
आणि ज्यांना शक्य असेल केलं तरी चालेल, नाही केलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त जेव्हा तुमच्याकडून पालन होणार नाही त्या दुसऱ्या दिवशी सेवा करायची आहे, त्यामुळे डोक्यावरून म्हणजे केस धुवून आंघोळ करा आणि देवपूजा वगैरे करून सेवा करा. त्याचबरोबर घरामध्ये जर कोणाला मासिक अडचण असेल तर अशा महिलांच्या हातचंसुद्धा खाऊन सेवा करता येणार नाही. म्हणजे तुमच्या घरात जाऊ असेल, जॉईंट फॅमिली आहे, मग तुम्ही सेवा करताय, जावेला अडचण असेल तर तुम्हाला तिच्या हातचं खाता येणार नाही. असे थोडे छोटे छोटे नियम आहेत. शक्यतो परान्न वर्ज्य करा, त्यामुळे आपल्याला खरंच फळ मिळत नाही लोक म्हणजे इतरांच्या हातचं खाल्लं तर. त्याचबरोबर या दिवसांमध्ये इतरांना वाईट बोलू नका, कोणाचं वाईट ऐकू नका, भांडण तंटा यापासून लांब राहा. आणि ही सेवा करताना ज्यांना शक्य होईल त्यांनी पिवळं वस्त्र घालून सेवा केली तर अतिउत्तम. म्हणजेच एखादी साडी निवडा, नवीन कोरी असेल तर ठीक आहे, किंवा आपली वापरातील असेल तरी ती धुतलेली स्वच्छ साडी पिवळ्या रंगाची रोज सेवेपुरती घातली तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांच्याकडे केशरी असेल तरी चालेल. शक्यतो पिवळे वस्त्र, केशरी वस्त्र घालणं शक्य होत नाही, नाही घातले चालेल, फक्त काळं वस्त्र घालून ही सेवा करू नका. त्याचबरोबर महिलांनी दोन दोन हिरव्या बांगड्या हातामध्ये घाला. बघा, दत्त महाराजांची स्वामींची कुठलीही पारायण संकल्पयुक्त सेवा करत आहात तर दोन दोन तरी हिरव्या बांगड्या असाव्या, कपाळाला टिकली कुंकू असावं. असे नियम पाळून जर सेवा केली ना तर महाराजांना खरंच ती सेवा खूप आवडते. तर आजची ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि सर्वांनी एकदा कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवर येणारे असेच माहितीचे व्हिडिओ पाहायला ऐकायला मिळतील. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.